कशी नशिबाने आज थट्टा मांडली, ही वेळ संजय राऊत सारख्या भांडी घशांमुळे आलेली आहे.
पण भाजप शिवसेनेच्या या टीकेला खासदार संजय राऊतांनी प्रत्युत्तर दिलंय. स्क्रीनवरचं प्रेझेंटेशन पाहण्यासाठी ठाकरे मागे जाऊन बसले, असं राऊत म्हणाले. मागे बसल्याची टीका करणारे फालतू लोक आहेत. राहुल गांधी, सोनिया गांधींनी ठाकरेंना पूर्ण घर दाखवलं, असंही खासदार राऊत म्हणाले. naresh mhaske दुतोंडी गांडूळ आणि दिल्लीत येऊन चाटुगिरी करतात, असंही ते म्हणाले.
उद्धवजींना पुढे बसवलं. उद्धवजीचं म्हणणं पडलं की स्क्रीनच्या समोर बस आपण सिनेमा बघतो तर ते थोडं त्रास होतो पाहताना किंवा नीट दिसत नाही. आम्हाला हे पाठीमागून जाऊन आम्ही सगळेच गेलो पाठीमागे, कमल हसन असतील, अमुक असतील, कारण तो स्क्रीन जो असतो सिनेमाचा, जेव्हा पहिल्या रांगेत जाऊन तुम्ही पाहता, जब आप पहले लाइन में बैठो तो स्क्रीन के साथ आपका जो I to eye connection होता है उससे आपको तकलीफ होती है देखने में, समझने में. तो हम खुद ही उठकर पीछे चले गए. अरे त्या म्हस्केला सांग, दुतोंड्या गांडुळा, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेनेच्या नावाची शिवसेना तोडताना तुम्हाला हे दिसलं नाही का? मान अपमान. हा, इथे येऊन चाटुगिरी करता मोदी आणि शहांची maharashtra, तेव्हा तुम्हाला शिवरायांचा maharashtra दिसत नाही का? आमचं बघू ना आम्ही, आमचं बघू की आम्ही.